गडहिंग्लज शहरातील अल्पवयीन मुलीवर परप्रांतीयाकडून झालेली अत्याचाराची घटना ही अत्यंत निषेधार्ह आहे. या मुलीसह कुटुंबाला आधार देण्याची जबाबदारी नागरिकांसह लोकप्रतिनिधींनी अशाच सर्वांनीच पार पाडली पाहिजे. मात्र सत्ता स्थापनेमध्ये आणि मंत्रिपदामध्ये व्यस्त असलेल्या आमदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये त्यांना निवडून दिलं, त्यांच्यामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची अशी घटना जेव्हा घडते तेव्हा थोडासा वेळ काढून त्या कुटुंबाला भेट देऊन त्यांना आधार देणं आवश्यक होतं. त्यांना गडहिंग्लज शहरात सत्कार स्वीकारण्यासाठी वेळ आहे, पण त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी सध्या फोन करण्यास सुद्धा त्यांना वेळ नाही, हे दुर्दैवी आहे. पोलिसांना फोन करून त्यांच्या रेकॉर्डिंगचा फक्त स्टंट करून चालत नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते samarjit ghatge यांनी आमदार hussan mushrif यांचं नाव न घेता त्यांच्यावर ही टीका केली आहे.
दोन तीन दिवसापूर्वी एक फार वाईट घटना गडहिंग्लज शहरामध्ये घडली. एक दहा वर्षाच्या मुलीवर शारीरिक अत्याचार झालेली घटना समोर आली. हे फार कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये अशा घटना होणं हे फार दुर्दैवी बाब आहे. ह्या गोष्टीचा जेवढा निषेध केला पाहिजे तेवढा कमी आहे. खरं म्हटलं तर या विषयात खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की ही घटना वीस दिवसापूर्वी झाली होती, पण काही राजकीय व्यवस्थापनांनी आणि काही लोकांना ही गोष्ट माहीत असूनसुद्धा आणि ज्यांनी त्याची कबुली देऊनसुद्धा ही गोष्ट दाबली गेली. आता ही का वीस दिवसापूर्वी दाबली गेली हे आता लोकांनी विचार केला पाहिजे. आणि जेव्हा ही घटना दोन तीन दिवसापूर्वी लोकांसमोर आली तेव्हा पोलीस प्रशासनाला कोणी दबाव आणला की पोलीस केस घेण्यामध्ये वेळ घेतला गेला, मेडिकल टेस्ट करण्यामध्ये प्रचंड वेळ घालवला गेला. याच्यामध्ये पोलीस प्रशासन का मेडिकल डिपार्टमेंटला मी आरोपी म्हणत नाही आहे, पण कोणाच्या दबावाखाली हे केलं गेलं का, का हा वेळ वेळ का प्रशासनाने घेतला याचाही विचार केला पाहिजे. या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. जेव्हा ही बाब आली त्या कुटुंबावर गाळपोट लावण्याचं काम काही लोकांनी केलं, हेही चुकीची बाब आहे. आणि ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं की विद्यमान आमदारांनी अजून गडहिंग्लजला सत्कार स्वीकारायला ते आले, पण त्यांना अजून त्या कुटुंबाला भेट देणं का कुटुंबावर साधं फोन करायला त्यांना वेळ नाही मिळाला. आज मी आणि माझ्या पत्नी आणि आमचे सर्व सहकारी त्या कुटुंबाला भेट दिली. त्या कुटुंबाला भेट देऊन आम्ही त्यांना शब्द दिला की आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहे, त्या मुलीच्या पाठीशी आहे. आणि येत्या काळामध्ये त्या मुलींनी आम्हाला शब्द दिला आहे की तिला शिकून पुढे पोलीस ऑफिसर व्हायचं आहे. अशा मुलीला आपण धैर्य दिलं पाहिजे. आणि माझी आमदारांना विनंती आहे की सत्ता स्थापनेमध्ये आणि मंत्रिपदाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त असाल तर कृपया वेळ काढून या मतदारसंघामध्ये ज्यांनी तुम्हाला निवडून दिले त्याच्यामध्ये महिलाच्या अत्याचारचे हे जेव्हा विषय होतात तर माझी विनंती आहे त्यांना की थोडासा वेळ काढून त्या कुटुंबाला भेट देणं, फोनवर रेकॉर्डिंग करून त्याचं स्टंट करण्यामध्ये हे भागत नाही आहे. तुम्हाला त्यांना वेळ द्यायला पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी सत्तेमध्ये आपण आहात. काळजी करू नका, तुम्हाला वेळ नसेल तर त्या मुलीला न्याय द्यायचं काम मी आणि आमचे सर्व सहकारी एकशे एक टक्का करणार.
अकोल्यात एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील महाबीज येथे एका व्यक्तीला नकली नोटाचे व्यवहार करताना पकडण्यात आलं. देवानंद जवळे आणि इतर दोघांच्या मतीनं एका व्यक्तीला एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत भारतीय चलनामधील पाचशे रुपयांच्या नकली नोटांचा गैरव्यवहार करताना त्याला पकडण्यात आलं. या सर्व एक कोटीच्या जवळपास नकली नोटा असल्याची बाब समोर येते. यावर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची विचारणा केली असता चौकशी करून कळवतो अशी माहिती समोर आली आहे. टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण कार्यकर्त्यांनी ते वाटले नाही अशी तक्रार जालन्याच्या घनसावंगी मतदारसंघातल्या पाचवणगड गावातील एका ग्रामस्थानं माजी आमदार राजेश टोपे यांच्याकडे केली आहे. पाचन वडगावमध्ये तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते आहेत असं म्हणत सगळी गद्दारी झाली, आमच्या वस्तीवर तुमच्या कार्यकर्त्यांनी एकही रुपया दिला नाही अशी तक्रार पाचन वडगाव येथील ग्रामस्थांनी टोपे यांच्याकडे बोलून दाखवली. पाचन वडगाव येथे शंभर जणांचं मतदान असून तुमच्या कार्यकर्त्यांनी तोंड पाहून पैसे वाटले असं येथील ग्रामस्थांची तक्रार आहे. दरम्यान राजेश टोपे यांनी मतदान मिळवण्यासाठी खरंच पैसे वाटप केलेत का अशी चर्चा सुद्धा आता जालन्यात रंगू लागल्यात.
सर, अ सर, टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण ते वाटले नाही घर घर तोंड पाहून वाटले त्यांना तुम्ही सांगतो.
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, सोडा.
हा, त्याच्यामुळे हा तुमचे सगळे बोंगस कार्यकर्ते आहे पाचन वडगावमध्ये, सगळे गद्दारी झाली.
विषय नाही काढा, संपला. नंतर सांगा साहेब, नंतर भेटून सांगा नंतर.
नाही नाही साहेब, साहेब सांगतो ना सर. हा, ऑफिसवर येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू भेटून.
चुंगडी वस्तीवर एक रुपया दिला नाही द्यायना. शंभर मतदान होय साहेब.
पूरे महाराष्ट्र में वही.
जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा, वालसावंगी आणि पिंपळगाव सह परिसरात अद्रक पिकावर करपा आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जाणवतोय. सद्यस्थितीला अद्रक मध्यम अवस्थेत असून बदलत्या वातावरणामुळे अद्रक पिकाची पाने पिवळी पडतात. त्यामुळे शेतकऱ्यांना अद्रक पिकावर पुन्हा एकदा कीटकनाशकाच्या फवारण्या कराव्या लागणार आहेत. गतवर्षी अद्रकाला चांगला भाव मिळाल्यानं यावर्षी अद्रकाच्या लागवड क्षेत्रात सुद्धा वाढ झाली आहे. मात्र ऐन हातातोंडाशी आलेलं पीक बदलत्या वातावरणामुळे हातातून जातंय की काय या भीतीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढीस लागली आहे.
भरधाव ट्रकने ट्रॅक्टरसह दुचाकी चालकाला उडवल्याची घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवर हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी स्वार गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर नागरिकांनी संबंधित ट्रक चालकाचा पाठलाग केला आणि सिने स्टाईल पाठलाग करतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा नाव न घेता आमदार रोहित पवार यांना लक्ष्य केलाय. तुतारी गटात किती आमदार आणि किती खासदार शिल्लक राहतात याकडे लक्ष द्या असा सल्ला देत मिटकरी यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर टीका केली आहे. बालिश आमदार यांनी लोकशाही वाचवण्याच्या गप्पा बंद कराव्यात असा टोला सुद्धा त्यांनी रोहित पवारांना लगावला. सध्या आमदार अमोल मिटकरी आणि रोहित पवार यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू असून यावर आता दोघांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागतात.
मला असं वाटते त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेलं आकलन त्यांच्या जागी योग्य असेल, पण विधानसभेची मुदत संपणं आणि विधानसभा सदस्यांचा मुदत कालावधी संपणं, मला वाटते हे दोन टोकाच्या दोन बाजू आहेत. एकदा या अनुषंगानं जर त्यांनी लक्ष केंद्रित केलं तर कुठेही संविधानाचा भंग झाला किंवा नियमाचा भंग झाला असं निदर्शनास येणार नाही.